केंद्रातील मोदी सरकारनं मोठा गाजावाजा करत सुरू केलेली स्मार्ट सिटी योजना आता गुंडाळण्याची नामुष्की सरकारवर आली आहे. कारण यासाठीचा निधी देण्यास केंद्र सरकारनं राज्य सरकारला नकार दिला आहे. त्यामुळं या स्मार्ट सिटी विकसित करण्याची जबाबदारी आता स्थानिक महापालिकांवर आली आहे. पण या स्मार्ट सिटीचा खर्च महापालिकांना परवडणार का, की ही योजना फेल ठरणार, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. पण काय आहे स्मार्ट सिटीचं मिशन? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. केंद्र सरकारकडून नागपूर स्मार्ट सिटीला निधी देण्यास नकार दिल्यानं याची जबाबदारी आता महापालिकेकडे येणार आहे. मोदी सरकारनं 2015 मध्ये देशभरात स्मार्ट सिटी डेव्हलप करण्याची योजना आखली होती. या योजनेअंतर्गत टप्प्याटप्प्यानं शहरांची घोषणा करण्यात आली होती. राज्य सरकारच्या सहाय्यानं या स्मार्ट सिटीज उभारल्या जाणार होत्या. त्यासाठी केंद्र सरकारकडून निधी देण्यात येणार होता. मात्र स्मार्ट सिटी प्रकल्पाची मुदत 31 मार्च 2025 रोजी संपत असल्यानं केंद्र सरकारनं आता हात वर केले आहेत आणि निधी देण्यास नकार दिला आहे. त्यामुळं स्मार्ट सिटीची जबाबदारी आता नागपूर महापालिकेवर येणार आहे. स्मार्ट सिटी प्रकल्प महापालिकेकडे हस्तांतरित करावा असं पत्र नगर विकास विभागानं स्मार्ट सिटी प्रशासनाला पाठवलं आहे. पण पूर्व नागपुरातील स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत तयार होणारे अनेक प्रकल्प अजूनही प्रलंबित आहेत आणि वर्षभरात हे प्रकल्प पूर्ण होण्याची शक्यता धूसर आहे. दरम्यान राज्यातील आणि राज्याबाहेर इतर शहरांमध्येही हीच अवस्था होण्याची शक्यता आहे. नागपूर हे त्याचं प्रातिनिधिक उदाहरण ठरलं आहे. त्यामुळं एकूणच मोदी सरकारचा स्मार्ट सिटी प्रकल्प फेल ठरण्याची चर्चा आता सुरू आहे. भारत सरकारच्या नागरी पुनर्विलोकन आणि सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत देशभरातील 100 शहरं या मिशन अंतर्गत विकसित केली जाणार आहे. संबंधित राज्य शासनाच्या सहकार्यांनी केंद्राच्या नगर विकास मंत्रालयानं हे मिशन राबवायचं होतं. टप्प्याटप्प्यानं देशभरातील 100 शहरांची नावही घोषित करण्यात आली होती. या शहरातील नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी त्यांना वीज पुरवठा, पाणी पुरवठा, घनकचरा व्यवस्थापन, कार्यक्षम वाहतूक कनेक्टिव्हिटी, ई प्रशासन आणि शहराचं सौंदर्यीकरण या गोष्टी शहरामध्ये विकसित करण्याचं या मिशनचं ध्येय होतं. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.